Audio Jungle.
धुळे जिल्हा माध्यमिक वेतन पथक अधिक्षक रियाज तडवी साहेब यांची एप्रिल पेड मे वेतनाबाबत भेट घेऊन चर्चा करण्यात आली. यावेळी त्यांनी सदर सर्व हेडचे बिले आजच कन्सोलिडेटेड करण्यात येणार असल्याचे सांगितले. जिल्ह्यातील मेडिकल बिले, PF स्लिपा, NPSचा हिशोब याविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. लवकरच मेडिकल बिले जमा करण्याची प्रक्रिया सुरू करत आहोत, असं आश्वासन दिलंय. यावेळी शिक्षक भारती संघटनेचे राज्य संघटक सचिव अशफाक खाटीक, जिल्हाध्यक्ष आबासाहेब पाटील, नाशिक विभाग अध्यक्ष विनोद रोकडे, सचिव नानाभाऊ महाले, जिल्हा कार्याध्यक्ष खेमचंद पाकळे, उपाध्यक्ष सुधाकर पाटील, उर्दू विभागाचे मुश्ताक शेख, विना अनुदानितचे अध्यक्ष कैलास अमृतकर, धुळे महानगर अध्यक्ष सचिव गणेश माळी, सहसचिव अनिल पाटील, महेंद्र जगताप, राहुल महाजन, अमृत पाटील, धुळे तालुका अध्यक्ष किरण मासुळे, सचिव राजेश शिरुडे, दामोदर पाटील, नितीन पाटील, राजेंद्र कासवे, साक्री तालुका अध्यक्ष जयवंत पाटील, सचिव संजय काकुळते, शिरपूर तालुका अध्यक्ष रावसाहेब चव्हाण, विजय सोनवणे, DB Ahire, Ravindra Kharwante, Sachin Jadhav, Ajay Patil, जिल्हा उपाध्यक्ष भूषण पवार, शैलेश धात्रक, पंकज जाधव, संदीप सोनवणे, संदीप नांद्रे, महिला आघाडीच्या वंदना हालोरे, दीपाली चौधरी व आदी उपस्थित होते.
Audio Jungle.